नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वरोरा शेगाव अवकाली वीस क्विंटल, किमान दर सात हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा अवकाली सातशे क्विंटल, कमाल दर सात हजार पाचशे रुपये, किमान दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये जात आहे. लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलू अवकाली एक हजार दोनशे क्विंटल, किमान दर सात हजार सातशे तीस रुपये, कमाल दर सात हजार आठशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये जात आहे. मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव अवकाली एकशे पाच क्विंटल, किमान दर सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण.